तब्बल वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आले. खरं तर वीस वर्षांपूर्वी ज्या उद्धव ठाकरेंमुळे राज ठाकरे मातोश्री सोडून निघून गेले, त्यानंतर कितीतरी वेळा कितीतरी वेगवेगळ्या नेत्यांनी ठाकरे कुटुंब एकत्र आले पाहिजे अशी भूमिका घेतली होती. पण अपवादानेच मागच्या वीस वर्षात उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात सकारात्मक पाहायला मिळाले नव्हते. मात्र याही दरम्यान तब्बल वीस वर्ष एक व्यक्ती असा होता ज्याने कायम ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी कसोशीने प्रयत्न केले होते. तो व्यक्ती होता चंदू मामा. होय, ज्यावेळी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले त्यावेळी चंदूमामाला थेट व्यासपीठावर बोलवून दोन्ही भावांनी आलिंगन घातले. तेव्हापासून एक गोष्ट कायम चर्चेत येते की दुभंगलेल्या घरात भावाभावांना एकत्र आणण्यासाठी प्रत्येक घरात एक तरी चंदूमामा असावा. कोण होते चंदूमामा आणि ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचे राजकीय परिणाम काय झाले हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात पुढचा विचार. समस्त शिवसैनिक आणि मनसे सैनिकांची इच्छा पूर्ण करताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र युतीची घोषणा केली. त्यांनी जागा वाटपाचा आकडा जाहीर केला नसला तरीही मुंबईत मराठी महापौर बसेल आणि तो आमचाच असेल असं देखील यावेळी सांगण्यात आलं. महायुतीची जागा वाटप रखडले असताना ठाकरे यांनी मात्र युती करत प्रचारात आघाडी घेतलीय. यावेळी दोन्ही पक्षांच्या सैनिकांनी विजयी जल्लोष केला, कारण कोणत्याही निवडणुकीपेक्षा दोन भाऊ एकत्र आल्याचा जास्त आनंद होता. उद्धव ठाकरे यांच्या संघटनेने राज ठाकरे यांचे वक्तृत्व यामुळे मुंबई जिंकल्याची भावना त्यांच्यामध्ये होती. दोन भाऊ एकत्र यावेत यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. संजय राऊत यांना कुटुंबाच्या फ्रेममध्ये घेत त्यांचे योगदान देखील अधोरेखित करण्यात आले. पण पडद्यामागून मात्र एक व्यक्ती दोघांना एकत्र आणण्यासाठी अनेक दिवसांपासून काम करत होती. ती व्यक्ती होती चंदूमामा वैद्य. कोण आहेत चंदूमामा? तर चंदूमामा वैद्य हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मामा आहेत, जे अलीकडेच ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेवेळी त्यांच्यासोबत मंचावर दिसले आणि ते खूप भावूक झाले होते. ते ठाकरे कुटुंबाशी संबंधित आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत आहेत. अनेक वर्ष राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे यासाठी प्रयत्न करत असल्याचं चंदूमामा यांनी सांगितलं होतं. आता चंदूमामा यांनी दोन्ही भाऊ एकत्र आल्याचा खूप आनंद झाल्याची प्रतिक्रिया दिली. त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद वाढणार आहे, मराठी माणसाला याचा फायदा होईल असे चंदूमामा म्हणालेत. त्यांनी दोन्ही भावांच्या भेटीसाठी मध्यस्थी केल्याचे मानले जाते. जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील राजकीय संघर्षाने टोक गाठले होते तेव्हा चंदूमामांनी अत्यंत भावनिक विधान केले होते. ते म्हणाले होते की राजकारणात कितीही मतभेद झाले तरी रक्ताचे नाते कधी तुटत नाही, वेळ पडल्यास दोन्ही भाऊ एकमेकांसाठी धावून येतील असे म्हणत युती अशक्य नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रात तिसरी कोणतीही शक्ती टिकणार नाही असे देखील ते म्हणाले होते. तसेच सर्वात अलीकडे कन्ना मला आता राजकारण समजत नाही पण मला प्रेम समजतं, बाळासाहेबांच्या दोन्ही वारसांनी एकत्र बसून चहा पिणे हेच माझ्यासाठी सर्वात मोठे समाधान असेल असं म्हणत भावनिक साथ देखील घातली होती. शिवाय ते बोलण्याबरोबरच ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी पडद्यामागे कसोशीने प्रयत्न करत होते. त्यामुळे त्यांनी युती झाल्यावरती दोन्ही भाऊ एकत्र आल्याचा खूप जास्त आनंद झाल्याची प्रतिक्रिया दिली.
त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद वाढणार आहे. मराठी माणसाला याचा फायदा होईल असे चंदूमामा म्हणालेत. त्याचबरोबर आज बाळासाहेब असते तर हा आनंद द्विगुणित झाला असता असे म्हणत बाळासाहेबांच्या आठवणींना देखील त्यांनी उजाळा दिला. विशेष म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना युती व्हावी यासाठी राज आणि उद्धव ठाकरे यांचे मामा चंदूमामा वैद्य यांनी दोन हजार पंधरामध्ये प्रयत्न केला होता. जेव्हा उद्धव ठाकरेंवरती शस्त्रक्रिया झाली होती तेव्हा राज ठाकरे यांना भेटायला रुग्णालयात गेले होते. या भेटीमागे चंदूमामांनी केलेला फोन आणि त्यांनी साधलेला संवाद कारणीभूत होता असे बोलले जाते. त्यांनी राज ठाकरेंना सांगितले होते की राजकारण बाजूला ठेव, आधी भाऊ म्हणून धावून जा. त्यानंतर राज ठाकरे यांनी उद्धव यांची भेट घेत त्यांच्या गाडीचे सार्थ देखील केले होते. तसेच दोघेही एकत्र येणे चांगले आहे. कोण राज्य करेल नाही करेल मी सखोलात जाणार नाही, पण शेवटी राज्य येईल आणि मराठी माणसाचे चांगले होईल. युती का होत नाही याचे कारण समज गैरसमज आहेत, पण आज दोघांनी सांगितले की ते चिल्लर गोष्टी बाजूला करायला तयार आहेत. साहेबांना यामुळे शांती मिळेल. माणसाने आशावादी राहावे. काही कारणास्तव वेळ लागला, पण आता सूर्यप्रकाशाची अंधुक किरणे दिसू लागली आहे. आपण त्याला नमस्कार करून सूर्य लवकर लवकर उगवेल अशी प्रार्थना करूयात असं म्हणत कायम आशावाद बोलून दाखवला होता. म्हणजे एकंदरीत मामा यांनी बाळासाहेबांच्या निधनानंतर दोन्ही ठाकरे एकत्र यावे यासाठी प्रयत्न सुरू केले होते. विशेष म्हणजे वैद्य यांनी दोन भाऊ एकत्र यावेत यासाठी संजय राऊत यांनी देखील प्रयत्न केल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले होते. दोन्ही भावांची युती मुंबईसह ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली, पुणे, ठाणे आणि मीरा भायंदर महापालिकांसाठी मोठा गेम चेंजर ठरेल. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने शिवसेनेची मते फोडली होती, पण सर्वात मोठा फटका दोन हजार नऊ बसला होता, कारण त्यामुळे शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद देखील मिळू शकले नव्हते. याचा फायदा भाजपला झाला होता. आता हे विभाजन टळल्यास भाजपच्या जागा घटण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या युतीमध्ये एकनाथ शिंदे यांचे राजकीय मूल्य कमी होण्याची शक्यता आहे, कारण बहुमत असलेल्या भाजपला फक्त मुंबईसाठी एकनाथ शिंदे यांची गरज आहे. पण या युतीचा मोठा फटका शिंदे यांना बसल्याची शक्यता वाढली आहे. आजच्या पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाला थेट संदेश दिलाय. उद्धव ठाकरे म्हणाले की आता जर चुकाल तर संपाल आणि जर फुटलात तर पूर्णपणे संपून जाल. त्यामुळे पुन्हा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वारसा सोडू नका. या शब्दातून त्यांनी मराठी जनतेला इशाराच दिलाय. या युतीमुळे आगामी महापालिका निवडणूक, विशेषतः मुंबई महापालिकेवर याचा मोठा परिणाम होणार असल्याचे चित्र आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने मराठी मतदार पुन्हा एकत्र येतील असा विश्वास दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. एकूणच अनेक वर्षांनंतर ठाकरे घराण्याची एकजूट महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय लिहिणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. तर दुसरीकडे राज यांनी काही गोष्टी प्रचारसभेत बोलून असे म्हणत प्रचाराची राळ उडणार असल्याचे संकेत दिले आहेत. युती जाहीर झाली असली तरी जागा वाटपाबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. कोणता पक्ष कुठे आणि किती जागा लढवणार याबाबत सध्या पडदा ठेवण्यात आलेला आहे.
ठाकरे बंधूंची ही युती मुंबईसह नाशिक, कल्याण डोंबिवली, पुणे, ठाणे आणि मीरा भायंदर महापालिकांसाठी असणार आहे, अशी माहिती यापूर्वीच संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिली होती. आता युतीची अधिकृत घोषणा झालेली असली तरी पण जागा वाटपाचं काय याची उत्कंठा अनेकांना लागली आहे. या जागा वाटपाचे तपशील आता जाहीर केले जाणार नसल्याचं स्पष्ट करत राज ठाकरे यांनी त्यामागचं कारणही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याच्या खूप सगळ्या टोळ्या आलेल्या आहेत. त्यामध्ये दोन टोळ्या अजून जास्त ॲड झालेल्या आहेत. ते राजकीय पक्षांमधील मुलं पळवतात असे म्हणत भाजपवर टीका केली. आता ही युती किती काळ टिकते आणि तिचा राजकीय परिणाम काय होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी पुढचा विचारला नक्की सबस्क्राईब करा.